दुसरा थर, क्या बात है, मस्त. हा तिसरा स्तर. हळू हळू. मस्त मस्त, हळू हळू. नमस्कार कर, जोरदार टाळ्या. क्या बात है. धुळे शहरामध्ये प्रथमच अशा पद्धतीने ही महिलांची दहीहंडी. हळूहळू. या काकासाहेब बर्वे कन्या छात्रालयाच्या
साईडला ये इकडं. ओलं व्हायचंय. वय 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 जाय नाच वय वय नाच वय.
अनेक दहीहंडी फोडण्याचे कार्यक्रम चालू आहे. भगवा चौक मित्रमंडळ या ठिकाणी मुलींनी सुरुवात केली. हळू हळू हळू. क्या बात है! क्या बात है! बंद कर, बंद कर. दहीहंडी फोडलेली आहे. अप्रतिम, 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 अप्रतिम. बंद कर. मी राजश्रीताई पाटील यांना विनंती करतो, आपण हा लाव का.
दरवर्षीप्रमाणे यंदा महिला दहीहंडीचं हे 13वे वर्ष असून आपण दहीहंडी उत्सव बघतो फक्त युवकांसाठीच सर्वत्र दिसून येतो, पण महिलांसाठी कुठेतरी व्यासपीठ उपलब्ध व्हावे, खेळांमध्ये महिलांचा सहभाग मोठ्या संख्येने वाढावा, त्यांचं मनोबल वाढावं यासाठी खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पीजी फाउंडेशनच्या वतीने महिला दहीहंडीचे आयोजन हे करण्यात येत असते. आणि आपण बघतो, आम्ही शाळांना पत्र देत असतो, ज्या त्या शाळेतले मुली इथं येतात आणि त्यांचा ग्रुप हा दहीहंडी फोडत असतो. 4 थर लावून युवतींनी ही भांडी फोडलेली आहे. मी सर्व युवती भगिनींना शुभेच्छा देतो आणि सर्व धुळेकर बंधू भगिनींना देखील दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.